आहे. आणि आमच्या बँकेला अभिनंदन. अजून अशीच पुढं banking प्रगती व्हावी, कारण सांगितले 40 कोटीपर्यंत आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या महिलांना खूप बँकेचा सपोर्ट आहे सर. माझ्या महिला ही पुढे अजून व्यवसायाला भरारी करतील आणि इथून पुढं माझ्या महिलांचे प्रत्येक खाते होतील आणि जे आम्ही कर्ज होतं ते व्यवस्थित परतफेड करतातच महिला. फक्त आम्हाला अजून थोडंसं कर्ज जेवढं वाटतील त्याची अजून त्याची आम्हाला फक्त अपेक्षा आहे. आता आम्ही 7.5-8 पर्यंत घेतले, पुढं 10-15 लाखापर्यंत किंवा 20 लाखापर्यंत आमची जावी अपेक्षा आहे. आणि माझ्या महिलांनी आज कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थिती दिली त्याच्याबद्दल.
बँकेतल्या कामगारांविषयी, अधिकाऱ्यांविषयी असं बोलायचंय. एक वर्षापूर्वी लाडकी बहीण योजना निघाली, बरोबर? त्यांनी तातडीने आपल्याला महिन्यात पूर्ण अर्ज भरून पासबुक काढायला सांगितले, तरच तुम्हाला पैसे मिळतील. त्यावेळेस पीडीसी बँकेतल्या अधिकाऱ्यांनी इतकी साथ दिली ना, वेळ संपला बँकेचा तरी पण ते परत कधीच नाही म्हणजे. आणि एखाद्या जर आपलं चलन चुकलं, सही चुकली, असं नाही की हे चुकलंय तुम्ही उद्या या, नाही, 5 मिनिटांनी तुम्ही बरोबर करून 5 मिनिटांनी आला तरी चालेल, वेळ संपला तरी आला तरी चालेल, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते.
महिला बचत गटाच्या अध्यक्षा. आज मी माझं 5 लाखाचं लोन पास झाले, मला चेक मिळाले, त्याबद्दल बँकेचे खूप खूप आभारी आहे. माझा हे दुसरं लोन आहे. वेळच्या वेळी बँकेने आम्हाला खूप सहकार्य केलं आणि जी काही जीपे वगैरे डिजिटल सेवा केली त्यासाठी माझा झेडपीच्या इथे स्टॉल लागलेला होता. मी उकडीचे मोदक वगैरे बरंच काही साहित्य लावलं होतं आणि इतकं त्याला प्रोत्साहन मिळालं. पण मला दुसऱ्यांचा स्कॅनर वापरावा लागत होता तिकडे, कारण पुण्यामध्ये सगळं तसंच होतं. मग त्यामध्ये आपल्या बँकेचे अधिकारी आले होते, त्यांना मी रिक्वेस्ट केली होती की तुम्ही ही सेवा पे करा आणि 2 महिन्यातच ती सेवा सुरू झाली. त्याबद्दल मी बँकेचे आभार.
ही पार स्थान पातळीवर एक नंबरला जाईल. माझ्या शुभेच्छा घेऊन.
त्यांची काय ती विमे दिली असते, पण ज्यावेळेस प्रकरण करतो त्यावेळेस कंपल्शन हे विम्याचं आहेच महिलांना. आणि त्यातून पण तुम्हाला माहितीच असेल, तुमच्याकडे आहेच आहे.
चांगल्या पद्धतीने चाललेला आहे आणि माझ्यातर्फे बँकेला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा.
इथं बघ.